आपण आज बघणार आहे पेरू. हे स्वतः शेतकरी आहेत आणि हे स्वतः विकतात, तर आपण त्यांना विचारून घेऊ. अं, हो, कुठल्या कुठल्या जातीचे पेरू आहे ते?
हे Gujarat red diamond,
Gujarat red diamond.
Jaysingpur Mulwad येथील शेतकरी आहे आपण. आपली स्वतःची एक चार एकर बाग आहे. आपण हैदराबाद, केरळ एक्सपोर्ट करतोय, गोवा एक्सपोर्ट करतोय. गरज पडली तर दुबई सुद्धा एक्सपोर्ट झालाय आपला पेरू. आपण
तरी काय रेट भेटतो बाहेर बघायला गेलं तर?
हा गोव्याला गेला तर तुम्हाला दीडशे दोनशे दहा रुपये किलो भेटणार. आपल्याकडे कमीत कमी एकशे चाळीस ते दीडशे रुपये या रेंजमध्ये पाठवतो.
आणि बाहेर आणि कुठे?
बाहेर म्हणला तर हे दुबई एक्सपोर्ट म्हणला तर तीनशे रुपये केजी जाते कटिंग जाग्यावर.
तीनशे रुपये. त्याला पॅकिंग करून पाठवता तुम्ही?
पॅकिंग वगैरे याला फॉर्म वगैरे येतात, बॉक्स वगैरे फ्लॅटमधून पाठवते. गोवा इकडं, देवगड वगैरे इकडं आपल्या जवळ असेल तर गोव्याच्या आसपास आपल्या ट्रॅव्हल्स जातो, कोल्हापूर ट्रॅव्हल्स.
म्हणजे बाहेर बाहेर जायचं असलं तर फ्लॅटने जातं.
बाहेर झालं तर फ्लॅटनं जातोय डिलिव्हरी.
ओके. अं, तरी आपलं उत्पन्न किती निघलंय तरी?
आपल्याकडे आपलं एकरी दहा लाख रुपये आहे, वर्षातून दोन वेळा घेतला जातो. आणि ऊसापेक्षा द्राक्षापेक्षा परवडते, डाळिंबपेक्षा सुद्धा परवडते.
आणि क्वालिटी चांगली आहे याची.
आणि क्वालिटी एक नंबर आणि डाळिंब सफरचंदपेक्षा हा चांगला आहे.
अं, तरी एका तरी तुम्ही बाहेर कोणत्या कोणत्या मार्केटला करता म्हणला? आता दुबईला कोणतं मार्केट आहे?
तो तिथून एजंट असतोय, आपल्याला काय नाही, फक्त तिथून तिकडं माल जातोय आपल्याला, गोव्यातून पुढे तिकडे जातोय. मुंबई मार्केट जातोय, सातारा आहे, सांगली आहे, परत तो तिकडे पुढे जातोय.
अं, ओके ओके. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पेरूची क्वालिटी. एका एका झाडाला तरी किती फळ लागतात काय?
कमीत कमी चाळीस पंचेचाळीस फळं असतात. ते नाहीतर सरासरी म्हणला तर कमीत कमी तीस पस्तीस किलो ॲव्हरेज पडतो.
तीस पस्तीस किलो ॲव्हरेज पडतंय.
सत्तर भर लहान घेतला तर सत्तर फळे असतात आणि सातशे आठशे ग्रॅम घेतला तर तीस पस्तीस ॲव्हरेज पडतो.
ओके, म्हणजे चांगली गोष्ट आपल्या आज कोल्हापूरमधून, कोल्हापूर जिल्ह्यामधून एक्सपोर्ट होतात पेरू. चांगली गोष्ट आहे, आनंदाची एक गोष्ट आहे तशी बघायला गेलं तर.
आणि शेतकऱ्याला आता हे परवडतंय साहेब.
शेतकऱ्याला परवडायसारखी आहे.
आणि आताच्या युगात शुगर जास्त असल्यामुळं ना लोकांना हा जास्त प्रमाणात खाल्ला जातो.
हा शुगरसाठी, शुगर फ्री आहे हा.
हा शुगर फ्री मतलब शुगर नॉर्मल राहते आणि लोकांना विटॅमिन सुद्धा जास्त मिळतात.
ओके. यामध्ये कोणतं विटॅमिन असतं? C vitamin.
C vitamin नसतं.
अतिशय चांगल्या प्रकार.